खरं म्हणजे शरददादा पाटील यांनी मागच्या 18 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत बदनापूर या ठिकाणी शिबिर आयोजित केलं होतं आणि या शिबिरामध्ये आपल्या धोपटेश्वरमधील जवळपास 21 मुलींनी त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं आणि पंचक्रोशीतील जवळपास 60 मुली त्या ठिकाणी प्रशिक्षणाला हजर होत्या. त्यापैकी काही ताई दानपट्टा चालवण्यामध्ये एवढ्या तरबेज झालेल्या आहेत की त्याचं प्रात्यक्षिक पाहिलं, शिवकालीन युद्धकला प्रशिक्षणामध्ये दानपट्टा चालवणं, तसेच काठी चालवणं, भाला चालवणं आणि या ठिकाणी कराटे प्रशिक्षण असेल, म्हणजे युद्धकला, शिवकालीन युद्धकला आणि आधुनिक या दोन्हीचा संगम त्या ठिकाणी दादांनी मेळ घातला आणि या ठिकाणी आपल्या ज्या काही रणरागिणी या ठिकाणी मुली बसलेल्या आहेत त्यांना प्रशिक्षित केलं. या मुलीमध्ये एवढा आत्मविश्वास आज निर्माण झालेला आहे की त्यांच्या मनामध्ये पहिलं जो काही भित्रेपणा होता, बऱ्याच मुली शाळेत जायला सुद्धा एकट्या घाबरायच्या, कॉलेजला जायला घाबरायच्या, पण या प्रशिक्षणाच्या निमित्ताने या आपल्या मुलींमध्ये एवढा या ठिकाणी कणखरपणा आणि अतिशय दृढ असा आत्मविश्वास, संकटाशी सामना करण्याची शक्ती, सामर्थ्य आणि एवढा आत्मविश्वास त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये निर्माण झाला की त्या सहज त्या ठिकाणी संकटाशी दोन हात करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आज तयार झालेली आहे. आणि या ज्या काही मुली या ठिकाणी यांनी हे प्रशिक्षण आज तसं पाहिलं तर या मुली फार थकलेल्या, कारण सकाळी बदनापूरला सतत 4 तास यांनी हे प्रात्यक्षिक सादर केलेलं आहे. या निमित्ताने देवगिरी प्रतिष्ठान बदनापूरच्या वतीने हे शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये देवगिरी प्रतिष्ठान बदनापूर आणि प्रशिक्षक शरददादा पाटील यांनी खूप मेहनत घेतली आणि असं मानायचं की पुढं 2-3 महिन्यानंतर आपल्या धोपटेश्वरमध्ये सुद्धा दादांनी सांगितलं, आपल्याला तारीख दिली, तसं दादांचं पूर्ण वर्षाचा प्रोग्राम त्या ठिकाणी बुक झालेला आहे. कारण दादा सांगायचं म्हणजे या ठिकाणी एक रुपये न घेता हे समाजकार्य आणि राष्ट्रीय कार्य दादांनी हाती घेतलेलं आहे. याचं कारण एकच आहे की मुलींना प्रशिक्षित करणं, मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, मुलीमध्ये संकटाशी त्या ठिकाणी झुंज देण्याची कार्यक्षमता निर्माण करणं हा एकमेव ध्यास दादांनी घेऊन हे कार्य अव्याहतपणे दादा या ठिकाणी करत आहेत. आणि आपल्या धोपटेश्वरमध्ये सुद्धा ज्या बऱ्याच मुली या ठिकाणी धोपटेश्वर आणि पंचक्रोशीतील बाकी मुली प्रशिक्षित होणं बाकी आहे, त्यांना सुद्धा आपण पुढील 2-3 महिन्यानंतर आपल्या या ठिकाणी हे शिबिर या ठिकाणी आयोजित करणार आहोत. तुर्तास या ठिकाणी आज राम नवमी निमित्त देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी मुद्दाम हा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी आयोजित केला की यांचं पाहून बाकीच्या मुलींना सुद्धा प्रेरणा मिळावी, त्यांना मोटिवेशन मिळावं, हा यामागचा मुख्य उद्देश होता. आणि हा एकमेव उद्देश या ठिकाणी ठेवून आपल्या धोपटेश्वरमध्ये या मुलींनी अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी हे जे काही प्रशिक्षण प्रात्यक्षिक आहे हे आपल्या समोर सर्वांसमोर सादर केलं. यामध्ये या मुलींची शरददादा पाटील दादा यांची खूप अतिशय म्हणजे फार प्रचंड मेहनत आहे. या मुलींनी एवढी मेहनत घेतली, कारण हे सगळं जे पाहिलं आपण, दांडपट्टा चालवणं असेल, काय तलवार चालवणं असेल, कराटे असतील, हे एवढं सोपं नाही. कारण हे शिकण्यासाठी अतिशय मनाचा कणखरपणा असावा लागतो, आत्मविश्वास असावा लागतो. या मुलींनी रोज सकाळी दादा या ठिकाणी 5 वाजता प्रशिक्षण सुरू करायचे.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.